नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अद्वैतने सोहमच्या लग्नाची सुपारी फोडलेली असते. त्यामुळे घरातील वातावरण अगदी चैतन्याचं निर्माण झालेलं असतं. घरातील सर्वजण खूप खुश असतात व लग्नाच्या तयारीला ते लागलेले असतात. परंतु तोच उत्साह मात्र सोहमच्या चेहऱ्यावरती दिसत नाही. कलाने हे अगदी बरोबर हेरलेलं असतं. कलाला राहून राहून असं वाटत असतं की सोहमची एंगेजमेंट होईल आणि आता सगळं काही सोहमच्या मनासारखं होतंय, तरी देखील याच्या चेहऱ्यावरती मला हसू का दिसत नाही आहे. थोड्या वेळाकरता मी या सर्व गोष्टी इग्नोर करते. मग रजनीला कला पेढा देते आणि म्हणते की कला, तू पहिल्यांदा हा पेढा खा. कला म्हणते की फायनली कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही सासू होणार आहात. रजनी म्हणते की हो अगं. कला म्हणते की थांबा मी आलेच, असं म्हणून कला अद्वैतकडे जाते. अद्वैतला जरा बाजूला बोलवते. अद्वैत आणि कला दोघेही एका कोपऱ्यामध्ये बोलत असतात. कला अद्वैतला म्हणते की चांदेकर, आपण काय ठरवलं होतं बरं? अद्वैत म्हणतो की हेच ना की आपल्याला सोहमच्या लग्नाची बोलणी करायची आहेत. मग सोहमच्या लग्नाची बोलणी तर आता सुरू आहेत. कला म्हणते की अरे पण आपण फक्त बोललो होतो की या गोष्टी आपण सोहमच्या लग्नाची बोलणी करायला जाणार होतो आणि तू काय केलंस, तू तर डायरेक्ट सुपारीच फोडून आलास. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग मी कोण आहे, मी the great Advait Chandekar आहे. शेवटी अशा गोष्टी मला जमतातच, मला असं मधल्यामध्ये गोष्टी आवडत नाही, मी डायरेक्ट फुल अँड फायनल काम करतो. तेव्हा कला म्हणते की चांदेकर, मला माहिती आहे तू ग्रेट चांदेकर आहेस. अरे पण सोहमच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा, एकदा तरी त्याला विचारायचंस, तू एकदा तरी घरच्यांची परवानगी घ्यायची होती, डायरेक्टली जाऊन सुपारी फोडून आलास. अद्वैत म्हणतो की हे बघ, सोहम असाच आहे, मी अगदी लहानपणापासून सोहमला ओळखतो. सोहम कुठलीच गोष्ट तोंडाने मागत नाही, मी लहानपणापासून त्याला डायरेक्टली हातातच गोष्टी आणून दिलेल्या आहेत आणि मग तेव्हा तो सरप्राईज दिल्यानंतर खुश होतो. आजही तो खूप खुश झाला असेल ना, त्याच्या मनासारखं शेवटी घडले आहे. कला म्हणते की चांदेकर, तुझं सगळं म्हणणं खरं आहे, मला पटतं आहे तुझं म्हणणं, पण राहून राहून मला असं वाटत आहे का माहिती नाही, सोहमच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू आहे, त्याला हे मान्य नाही आहे असं मला का वाटतंय. अद्वैत सोहमकडे बघतो त्यावेळी सोहम हा आबांना टाळ्या देऊन हसत असतो. अद्वैत म्हणतो की त्याच्याकडे पाहून तुला असं वाटतंय का की तो खुश नाही आहे? अगं खुशच दिसतोय की एवढा एवढ्या टाळ्या वगैरे मारून हसून तो त्यांच्यासोबत बोलत आहे, तू पाहत नाहीस का? अद्वैत म्हणतो की गप्प बस, मी माझ्या भावाला अगदी चांगलं व्यवस्थित ओळखतो. माझा भाऊ जरा शांत आहे, शेवटी कलाकार माणसं असतात ना.